जामखेडची प्रगती होण्याचे मुख्य कारण झालं ते दळणवळण. दळणवळणामुळे जामखेडची प्रगती झपाट्याने वाढली, परंतु काही गोष्टींमुळे त्या प्रगतीमध्ये अडथळे आले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हटलं की वाहतुकीची कोंडी. महाराष्ट्राचे प्रवेशद्वार म्हणून ओळखले जाणारा जामखेड शहर तसंच जामखेड शहराची 40,000 लोकसंख्या आहे आणि शहर तिन्ही जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असल्यामुळे या तिन्ही जिल्ह्यातील लोक खरेदीसाठी जामखेडला येतातच. त्यामुळे जामखेडमध्ये लोकसंख्येपेक्षा अधिकची 5 ते 10 हजार लोकसंख्या ही वाढत असते. आणि त्यात जामखेड सौताडा हा जामखेड शहरातून जाणारा रस्ता, त्या रस्त्याचे काम तब्बल 1.5 वर्षापासून संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे जामखेड शहरातून जाणाऱ्या प्रत्येक वाहनाचे व चालकाचे खूप हाल होतात. त्याचबरोबर जामखेड पोलीस ठाण्यातील वाहतूक शाखेतील कर्मचाऱ्यांना सुद्धा खूप तारेवरची कसरत करावी लागते. जागोजागी राष्ट्रीय महामार्गावर काम सुरू असल्याने मोठी वाहने शहरातून जाताना रहदारीस कोंडी निर्माण होऊन वाहतूक ठप्प होते आणि ही वाहतूक सुरळीत करताना जामखेड पोलीस ठाण्यातील वाहतूक शाखेतील कर्मचाऱ्यांना अत्यंत कष्टदायी आहे. जामखेड शहराचा विकास होत असताना जामखेड शहरातील लोकांचा, व्यापाऱ्यांचा व जनतेचे हाल होत नाही ना, या गोष्टीची विशेष लक्ष घेण्याची जरूरत होती. तसे काही होताना दिसत नसून या उलट 1.5 वर्षापासून काम खूपच संथ गतीने होत आहे. याचा अनेकांना त्रास सहन करावा लागत आहे. धूळ होऊ नये म्हणून पाणी मारले जाते, त्यामुळे अनेक गाड्या घसरून अनेकांना अपंगत्व आले आहे. त्याचबरोबर जागोजागी पडलेली खडी, रस्त्यावरच्या कामासाठी लागणारे वाहने, पाण्याचे टँकर रहदारीस अडथळा निर्माण करतात.
त्यामुळे शहरातून जाणाऱ्या वाहनांना व प्रवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. हे असं झालं असून अडचण नसून खोळंबा. लोकप्रतिनिधी या प्रश्नाकडे कानाडोळा करत असल्याचा तक्रारी जनतेतून येत आहेत. अत्यंत नाराजीचे वातावरण जनतेमध्ये पसरले आहेत. अजून किती वर्ष हे काम चालणार असा प्रश्न जनतेसमोर उपस्थित झाला आहे.